गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
Navi Mumbai Sanpada sector 5 येथील शिवसेनेचे माजी नगरसेवक Somnath Vaskar व माजी नगरसेविका Komal Vaskar यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यंदाही तिथीनुसार शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. Somnath Vaskar यांनी वडिलोपार्जित सुरू असलेली परंपरा अविरतपणे सुरू ठेवत शिवजन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. Somnath Vaskar व Komal Vaskar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची आराधना करत छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन केले. वास्कर दाम्पत्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन करत सामाजिक उपक्रम राबवले. शिवजयंतीनिमित्त शिवप्रतिमा पूजन, सत्यनारायणाची महापूजा व वाजत गाजत नाचत फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य दिव्य पालखी मिरवणूक सोहळा काढण्यात आला. यावेळी ढोल ताशाच्या गजरात व लेझिमच्या तालावर Komal Vaskar व Somnath Vaskar यांनी ठेका धरला. या मिरवणुकी सोहळ्यात लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्व शिवप्रेमींनी मनमुरादपणे आनंद लुटला. यावेळी शिवभक्त, शिवबा मित्र मंडळ व सानपाडा युवा सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सानपाड्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युगा युगाचा गडसंहार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, छाटल्या शत्रूच्या भुजा, छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींचा हा जयंती उत्सव आहे. खऱ्या अर्थाने राजे नुसते राजे नसून आमचे दैवत आहेत आणि दैवताचा उत्सव हा जल्लोषाप्रमाणेच व्हावा अशी तमाम शिवभक्तांची इच्छा आणि अपेक्षा असते. त्याप्रमाणे आज आमच्या सानपाडा गावात 40 वर्षापासून जे माझे वडील दिवंगत शिवसेना शाखाप्रमुख चिंतामण गणपत वास्कर यांच्या प्रेरणेतून या उत्सवाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने ती परंपरा आजही आम्ही त्याच जल्लोषात आणि त्याच भक्तिमय वातावरणात साजरा करत असताना एक आनंद होत आहे. खरं तर शिवरायांचा आदर्श या तमाम महाराष्ट्रातील नव्हे तर हिंदू नागरिकांनी, रहिवाशांनी घेतला पाहिजे. एक छोटंसं उदाहरण शिवरायाच्या बाबतीत सांगावं. ज्यावेळी शिवरायांकडे एक पैशाची गरज भासली, ज्यावेळी त्यांनी सावकाराकडे एक कर्ज घ्यायला गेले, ते गहाण म्हणून काय ठेवावं, ते गवताची काडी त्यांनी गहाण म्हणून ठेवली आणि जेव्हा जी पैशाची परतफेड करायला गेली, ती गवताची काडी शिवरायांनी परत घेतली, जेणेकरून माझ्या राज्याच्या स्वराज्यातील कोणाचं काही गहाण राहता कामा नये. हा उदात्त हेतू या राजाच्या माध्यमातून चालला. खरं भक्ती आणि शक्तीचं प्रेम राजाच्या या भावनेतून दिसून आलं. म्हणून खऱ्या अर्थाने हा उत्सवाला एक आनंदाचं वेगळं वळण आहे.